हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मुगडाळ खिचडी बनवणार आहोत. आपली तब्येत बरी नसताना आपण जी खिचडी बनवतो अशी नरम पातळ, तशी आपण आज मुगडाळ खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ एकत्र करून याला धुवून घेतले. 2 वाटी तांदूळ तर 1 वाटी मूगडाळ, टोमॅटो, कांदा, लसूण, हिंग, कढीपत्ता, जिरा आणि मोहरी, हे पहा, तेल, चवीनुसार मीठ, हळद आणि मिरची. चला तर आपण सुरू करूया मूगडाळ खिचडी बनवायला. कुकर आपण गरम करायला ठेवलेलं लो फ्लेमवर, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. जिरा आणि मोहरी घालून घेऊया. हे चांगलं तडतडते. त्यामध्ये कढीपत्ता, हिंग, त्यानंतर लसूण, कांदा, मिरची, परतून घेऊया 2 मिनिटभर. लो फ्लेमवर परतायचं, म्हणजे कांदा आणि लसूण मिरची हे चांगलं एकजीव होतं, मऊ होईपर्यंत असं तळून घ्यायचं. आता यामध्ये आपण टोमॅटो आणि मीठ चवीनुसार परतून घेऊया. हे पहा, टोमॅटो हे शिजून झाले आपला छान असा. त्यामध्ये हळद मिक्स करूया. यानंतर आपण तांदूळ घालणार आहे त्याच्यामध्ये, तांदूळ आणि मूग डाळ. पाणी घालूया. हे पहा, पाणी घालून घेतलं. याच्यामध्ये 3 पट पाणी घालायचं. मग आता ही 4 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊया खिचडी. खूप छान लागते चवीला. पण झाकण लावून घेऊया कुकरचं.
पहा, आपली मूग डाळीची खिचडी रेडी आहे आणि किती सॉफ्ट झाली पहा, नरम. हे पहा, ह्याच्यामध्ये तुम्ही तूप टाकूनही खाऊ शकता किंवा चटणीसोबत, किंवा तूप टाकून असंही खाल्लं ना तरी चालतं. काय काय असं नाही आवडत तर मग चटणीसोबतही खाऊ शकता. खूप पचायला हलकी आणि साधी सोपी अशी झटपट होणारी रेसिपी मूग डाळीची खिचडी. तर कशी वाटली आपली मूग डाळीची खिचडी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.